खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. कापडणे ग्रामस्थांचे शुद्ध पाण्यासाठीचे सहा दिवसांचे उपोषण मागे. जलकुंभाच्या हॅमर टेस्टिंग नंतर आंदोलन मागे. धुळे तालुक्यातील कापडणे गावातील ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे आणि विशाल शिंदे यांनी सोळा ऑगस्टपासून भवानी चौक येथे आमरण उपोषण सुरू केले होते. प्रशासनाकडून समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्यामुळे उपोषण सलग सहा दिवस चालू राहिले. दरम्यानच्या काळात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत गेली. विशेषतः विशाल शिंदे यांना वैद्यकीय उपचाराची गरज भासली, तरीही ते उपोषणावर ठाम राहिले. आज सकाळी खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्तक्षेपामुळे परिस्थितीत बदल झाला. त्यांनी दूरध्वनीद्वारे उपोषणकर्त्यांशी संवाद साधत जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व संबंधित विभागांची बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच हा विषय संसदेत मांडण्याची ग्वाही दिली. यावेळी झालेल्या बैठकीत भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव, गट विकास अधिकारी गणेश चौधरी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सागर पवार, ग्रामसेविका मेघा भामरे, सरपंच अक्काबाई भील, उपसरपंच महेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीनंतर जलकुंभावर तज्ज्ञांनी जाऊन हॅमर टेस्ट केली. तसेच गावात टाकलेल्या वितरण वाहिनीचे मोजमाप सुरू करण्यात आले. तदनंतर मान्यवरांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी देऊन उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी संघर्ष समितीच्या वतीने इशारा देण्यात आला की येणाऱ्या काळात कामात भ्रष्टाचार किंवा अनियमितता आढळल्यास पुन्हा आंदोलन उभारले जाईल.
संबंधित यंत्रणा इथं उपस्थित राहून त्यांच्यामार्फत आम्हाला ऐंशी टक्के समाधानकारक, शंभर टक्के मी म्हणत नाही, ऐंशी टक्के समाधानकारक उत्तर मिळाले असून आणि एकंदरीत गावाची जी जनता आमच्या मागे उपस्थित होते त्यांच्या पाठबळाने आम्ही हे उपोषण सक्सेस करू शकलो. आणि त्या लोकांचाच आम्हाला उद्या परवापासून प्रेशर होता की तुम्ही उपोषण मागे घ्यावं, पण आमचा एक ठाम निश्चय असा होता की कुठला व्यक्ती म्हणजे अधिकारी आणि प्रशासक आणि राजकीय लोक जोपर्यंत येऊन या गोष्टीची योग्य दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही योग्य निर्णयावर येणार नाही. आणि त्या अनुषंगाने अरविंद जाधव सर असतील, माननीय शोभाताई बच्छाव यांचे प्रतिनिधी असतील आणि या लोकांनी येऊन आणि एम जे पी असेल, पंचायत समिती असेल, या लोकांनी येऊन आपल्याला जो आश्वासित केलेला आहे त्या आश्वासित प्रमाणे आपण हे उपोषण मागे घेत आहोत. आणि जोपर्यंत ही आश्वासित गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही. दुसरी गोष्ट, हे आंदोलन उभ्या करण्यासाठी फक्त आम्ही तीन लोक हे तुमचे प्रतिनिधी आहोत. पण सर, एक सांगावं लागेल, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमचे बंधू आमच्या पाठीला पाठी लावून इथपर्यंत बसत होते. मी त्यांचे देखील जाहीर आभार मानतो. पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या झालेल्या या पंधरा जुलैपासून सुरू झालेल्या या कामापासून तर आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि टेक्निकल जो सपोर्ट केला, अशा सर्व लोकांचं मी या मंचावर जाहीर आभार मानतो. पुढेही अशी मदत करावी तर आपल्या कापडणे गावाला निश्चितच आपण वेगळं स्वरूप देऊ, एवढं बोलतो. धन्यवाद.